की आम्हाला हे EVM द्वारे झालेलं मतदान मान्य नाही, आम्हाला बॅलेट पेपरद्वारेच मतदान घ्यायचं आहे. लोक सर्व ठाम होती. सर्व महाराष्ट्रातून प्रमुख मीडिया या ठिकाणी आलेले होते आणि या ठिकाणी काही जरी झालं तरी आम्हाला या ठिकाणी मतदान करायचं होतं. यावरती त्यांनी जमावबंदीशिवाय कुठलाही आदेश लागू केला नाही आणि आम्ही ज्यावेळेस प्रत्यक्षात मतदान करण्यासाठी सुरुवात केली त्यावेळेस मात्र पोलीस प्रशासनानं आम्हाला थांबवलं आणि तुम्ही ही गैरकृत्य आहे, परंतु घटनेतून कुठल्याही नियमाच्या द्वारे आम्हाला एखादा नियम, या नियमाच्या आधारे तुम्हाला आम्ही मतदानापासून रोखतोय, अशा प्रकारचं कुठलंही लेखी स्वरूपामध्ये पत्र दिलं नाही. परंतु आमच्या गावाने त्यावेळेची जी भूमिका होती ती जर आम्ही मतदान करत असेल तर आम्ही कुठलीही तयारी करत होतो, परंतु महिलांनी सर्व संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या आणि त्या सर्वांनी आम्ही मतदानच करणार ठाम असं होतो. त्यावेळेस मात्र पोलीस प्रशासनानं आमचं मतदान रोखलं आणि आम्हाला लेखी कुठलंही उत्तर दिलं नाही. आता राम सातपुते यांनी झालेल्या कामाचं बोलायचं आणि मी प्रत्येक ठिकाणी येऊन दाखवायचं. त्यांचं पॉम्पलेट आहे, त्यांनी सांगितलेली यादी आहे माझ्याकडे आहे, त्यांनी हे काम माझं झालंय म्हणून दाखवायचं. ही काही ग्रामपंचायत नाही साहेब की पुढच्या 5 वर्षाचा आराखडा केला आणि तो सांगून गेले 21 कोटी 89 लाख. त्यांची कामं एवढी या गावामध्ये झालेली नाहीत. जे देवस्थानचं या ठिकाणी सांगतात, मी या वशा मारुती मंदिराचं या ठिकाणी उद्धार केला, त्या ठिकाणचा असणारा सुरुवातीचा प्रस्ताव हे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ते आज व्यासपीठावरती रामहरी रुपनवर आहेत, ते आमदार असताना त्यांनी ते काम केलं होतं आणि त्यांनी दिलेल्या प्रस्तावावरती जर मंजुरी आली आणि तुमच्या काळामध्ये ते जर काम झालं आणि त्याचं तुम्ही श्रेय घेत असाल तर यासारखा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दुर्दैवी बाब नाही. परंतु ही लढाऊ भूमी आहे, ही लढाऊ भूमी आहे. मारकडवाडीची जनता क्रांतिकारक आहे. काही जरी झालं तर आम्ही मागे हटणार नाही आणि तुम्ही सर्वजण आम्हाला साथ द्यावी. आमचा आक्रोश हा दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे. सर्व जनतेबरोबर आम्ही आहोत आणि तुम्ही आम्हाला न्यायदान द्याल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्व ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी आपले आभार मानतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.